शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Digambar Maske, DS green agriculture company. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आजवर आपण DS ग्रीन ॲग्रिकल्चर कंपनीच्या प्रोडक्टच्या रिझल्टच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कोणताही प्रोडक्ट लॉन्च करण्याच्या अगोदर किंवा कोणताही प्रॉडक्ट मार्केटमध्ये शेतकऱ्यांना देण्याच्या अगोदर स्वतः आपल्या कंपनीच्या काही ट्रायल्स असतात. त्या ट्रायल्सचे आधी प्लॉटचे आधी रिझल्ट घेत असतो. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन डेमो देऊन आधी रिझल्ट घेत असतो, नंतरच तो प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना वापरायला देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कंपनीचं हे आपण 2 दिवसापूर्वी लॉन्च केलेले पांढऱ्या मुळीसाठी DS ह्युमिगोल्ड प्लस नावाचे हे आपले प्रॉडक्ट आहे. तर ह्याच्यामध्ये 98%, 98% पाण्यामध्ये सोलबल होणारी पावडर असणार आहे. त्या ह्युमिकचा उपयोग शेतकरी बहुतांशा पांढरी मुळीसाठी, पांढरी मुळी वाढण्यासाठी करतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण हा छोटीशी झेंडूची एक लाईन लावलेली आहे स्वतः प्रात्यक्षिके घेण्यासाठी. तर आपण हे झेंडूची लागवड करून जवळपास 15 ते 20 दिवस झालेले आहे, जवळपास 15 ते 20 दिवस झालेला आहे. तर आपण सुरुवातीला आपल्या ह्या DS ह्युमिगोल्ड जी पावडर आहे पांढऱ्या मुळीसाठी, ती ह्या झेंडूला जवळपास 2 वेळेस आपण आळवणी केली होती. तर आता आम्ही निरीक्षण करता करता बघितलं की पांढरी मुळी एवढी बी ह्या DS ह्युमिगोल्ड प्लस वापरल्यामुळे पांढरी मुळी एवढी चांगल्या प्रकारे स्प्रेड झालेली आहे किंवा पांगलेली आहे, ते आपण शेतकऱ्यांना दाखवू याजवळ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता पांढरी मुळी किती हिवडी हिवडीचं झाड आहे, झाड किती बारीक आहे, पण पांढरी मुळी तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आत्ता मी तुम्हाला दावलंच आहे की झाड किती बारीक आहे, पण येणारा जो मुळीचा सेंडा आहे पांढरा, तो तुम्ही बघू शकता. हो का, हे बघा, ही आत्ता जस्ट पांढरी मुळी आहे आणि मुळी किती स्प्रेड झालेली आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, किती लांबवर मुळी स्प्रेड झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओद्वारे दिसतच आहे की मुळी पार इथपर्यंत स्प्रेड झालेली आहे. बघा, किती लांबवर मुळी स्प्रेड झालेली आहे हे तुम्हाला व्हिडिओद्वारे दिसत आहे. हे बघा, एकच नाही प्रत्येक झाडाची मुळी जर तुम्ही बघितली, आता ही मुळी बघू शकता तुम्ही किती लांबवर गेलेलं आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो, हे जे जागा आहे ही तर एकदम खडकाळ जागा आहे. खडकाळ जागा असून सुद्धा पांढरी मुळी किती स्प्रेड झालेली आहे हे तुम्ही बघितलीच आहे. जर काळी जमीन असती तर अजून सुद्धा मुळी अजून पांगलेली असती.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आता लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या DS ह्युमिगोल्ड प्लस वापरलेली झेंडूची मुळी किती फास्ट गतीने, किती चांगल्या पद्धतीने मुळी वाढलेली आहे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगत असतो की आपण जे रिझल्ट देतो शेतकऱ्यांना ते प्रामाणिकपणे देतो. प्रामाणिक शब्द का वापरतो शेतकरी मित्रांनो? कारण की आज शेतकऱ्याची परिस्थिती, आम्ही बांधावरती जातो, शेतकऱ्याची परिस्थिती एवढी अवघड आहे. शेतकऱ्याला एकतर उत्पादन खर्च वाढलेला आहे, उत्पादन खर्चाच्या बदल्यात त्याला तेवढं फळ मिळत नाही. तर <clears throat> आज मार्केटमध्ये भरपूर प्रोडक्ट आहेत, आपण कुणाला नावं ठेवणार नाही, पण आपलं जर शेतकऱ्यांनी ह्युमी गोल्ड प्लस वापरलं तर शेतकऱ्यांचा नक्कीच पांढरी मुळी वाढण्यासाठी तर फायदा होणारच आहे. मेन रोल DS ह्युमी गोल्ड प्लसचा पांढऱ्या मुळीचाच आहे, पण पांढरी मुळी वाढून सुद्धा प्लस ह्याच्यामध्ये काही असे घटक आहेत की त्यांनी तुमच्या पिकाची जी बाकीच्या गोष्टी आहेत, वाढ आहे, फुटवे आहेत, काही गोष्टी म्हणजे पिकाचा सर्वांगीण विकास पण ह्या प्रॉडक्टमुळे होणार आहे. तर एकदा नक्की आपल्या DS ह्युमी गोल्ड प्लसवर एकदा विश्वास ठेवा. पाण्यामध्ये पण विरघळण्याची ताकद चांगली आहे, नंतर मुळी पण फास्ट गतीने वाढत आहे आणि नक्कीच तुम्ही जर हा प्रोडक्ट वापरला तर तुम्हाला 100% फायदा होणार आहे. तर एकदा आपला प्रोडक्ट हे दाखवा, एकदा प्लॉट दाखवा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण स्वतः सुरुवातीला प्रात्यक्षिके करत असतो. आपण ही खडकाळ जमीन आहे, ह्या खडकाळ जमिनीमध्ये आपण आपला ह्या झेंडूची 15 दिवसापूर्वी लागवड केली होती. तर तरी पण किती ह्याला चांगली पद्धतीने फुटवे फुटलेले आहेत तुम्ही बघू शकता. फुटवे किती चांगले आहेत, रोगाचा कसलाही प्रादुर्भाव नाही. आणि मुळी तर तुम्हाला मागाशी मी दाखवलीच आहे, तर मुळी कशी आहे. आपल्या कंपनीचे सर्व प्रॉडक्ट सँडी सुपर, डिफेंडर 500, ग्रँड विटा, आपल्या कंपनीचं हे DS ह्युमिगोल्ड प्लस. शेतकरी मित्रांनो, हे DS ह्युमिगोल्ड प्लस आपण ह्या झेंडूच्या मुळीसाठी वापरलं होतं. तर तुम्ही बघू शकता रिझल्ट किती चांगले आलेले आहेत, मुळी किती चांगल्या प्रकारे स्प्रेड झालेली आहे. तर नक्की एकदा वापरा. धन्यवाद.